आपण उन्हाळी वाळवणासाठी छान खास असे पोह्यांचे पळी पापड करणार आहोत. अतिशय मस्त होतात, छान फुलतात. पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता आपण उन्हाळ्याच्या पदार्थांची किंवा उन्हाळ्याच्या वाळवणांची वाळवणाची एक सिरीज चालू करतोय. तर त्याच्यातलाच आज एक आपण पदार्थ बघणार आहोत. आज आपण करणार आहोत पोह्यांचे पळी पापड आणि हे पापड अतिशय सुंदर होतात. त्याच्यानंतर जेवढा साईज आहे त्याच्यापेक्षा दुपटीने हे पापड छानपैकी फुलतात आणि चवीला अतिशय सुंदर लागतात. तोंडात टाकल्या टाकल्या हे पापड विरघळतात आणि सरळ साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज करू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पोह्यांचे पळी पापड तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत. जे आपण दररोज कांदा पोहेसाठी पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये पातळ पोह्यांचा आपल्याला वापर करायचा नाहीये, जाड पोह्यांचाच आपल्याला वापर करायचा आहे. इवन ह्याच्यापेक्षा अजून जाड पोहे येतात जे की दगडी पोहे आपण त्याला म्हणतो, ते पोहे इथे नाही वापरायचे. जे कांदे पोह्यांसाठी आपण पोहे वापरतो तेच पोहे मी इथे आज वापरणार आहे. तर हे एक वाटी पोहे मी इथे घेतलेले आहेत. तर इथे हे एक वाटी पोहे मी घेतलेले आहेत. आता काय करायचं ना, मिक्सरचं भांडं घ्यायचं. हे एक वाटीभर जे पोहे आहेत हे पोहे आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. मिक्सरमध्ये हे पोहे घालून घेतले की आता आपल्याला सुरुवातीला ना ह्याची काहीही ह्याच्यामध्ये ॲड न करता न घालता ह्याची आपल्याला छानपैकी पूड तयार करून घ्यायची आहे. येस, तर इथे हे बघा छानपैकी इथे अशी ही पूड बनवून तयार केलेली आहे. खूपही फाईन नाहीये, थोडीशी जाडसर आहे, म्हणजे आपला रवा कसा असतो अगदी त्याच्यासारखीच ही पूड इथे बनवून मी तयार केलेली आहे. तर आता काय करायचं ना, ह्याच्यामध्ये आता ही जी पूड केली आहे त्याच्यामध्येच आपल्याला एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. म्हणजे आपण ज्या वाटीनी पोहे मेजर करून घेतलेले होते, मोजून घेतलेले होते, त्याच वाटीनी आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे तीन वाट्या पाणी. पण सुरुवातीला एक वाटी पाणी घालतीये मी ह्याच्यामध्ये आणि झाकण लावूयात आणि छानपैकी ह्याची पेस्ट तयार करून घेऊयात. येस, इथे बघू शकाल तुम्ही छानपैकी ह्याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. छानपैकी ह्याची अशी पेस्ट तयार होते, म्हणजे पोहे छानपैकी पाण्यासोबत सुद्धा एकजीव होतात, म्हणून सुरुवातीला एकच वाटी पाणी घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूयात दोन वाटी पाणी.
मस्त. म्हणजे एकूण तीन वाट्या पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता झाकण लावूयात आणि परत एकदा हे मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्सरला अजून एकदा मी फिरवून घेतलेलं आहे आणि हे बघा, बघू शकाल तुम्ही कन्सिस्टन्सी, छान असं पेस्ट सारखं हे झालेलं आहे मिश्रण आपलं, मस्त दिसतंय ऑलरेडी. हे बघा, याच कन्सिस्टन्सीचं तुमचं हे बनवून झालं पाहिजे किंवा हे बॅटर अशा पद्धतीचं झालं पाहिजे. एकदा व्यवस्थित बुडापासून हलवून घ्यायचं. हे बघा, मस्त. आता पुढची स्टेप म्हणजे ज्या कढईमध्ये आपण हे मिश्रण शिजवणार आहोत त्या कढईमध्ये इथे मी ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने इथे मी कढईमध्ये दोन वाट्या नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये ही जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ही पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडी थोडी पेस्ट घालायची आणि असं छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे कारण तुम्ही गरम गरम जर पाण्यामध्ये जर ही पेस्ट घात घालायला जाल तर ह्याच्या गुठळ्या किंवा गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने केलं तर मिश्रणाच्या अजिबातही गाठी होत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व ढवळून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून झालं की आता याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा मी मीठ घालतीये व मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं मिक्स करून झालं की आता ही कढई मी गॅसवरती ठेवली आहे. आता आपण गॅस चालू करूयात आणि मीडियम आचेवरती आपल्याला हे छानपैकी एकसारखं ढवळत जोपर्यंत ह्याची एक दाटसर अशी कन्सिस्टन्सी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पण सतत ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर मग खालती हे मिश्रण लागून करपण्याची देखील शक्यता असते, चिकटण्याची देखील शक्यता असते. म्हणून सतत ढवळत जोपर्यंत दाटसर होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला मीडियम आचेवरती छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकाल तुम्ही, इथे या मिश्रणाला छानपैकी अशी उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, उकळी आली ना की गॅस आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायचा आहे. स्लो टू मीडियम आचेच्या मध्ये तुम्ही गॅस ठेवला तरी सुद्धा चालू शकतं आणि सतत ढवळत दाटसर कन्सिस्टन्सी येईपर्यंत छानपैकी शिजवून घेऊयात. हे बघा, कारण उकळी आल्यानंतर हे मिश्रण पटपट पटपट आळायला किंवा दाटसर व्हायला सुरुवात होते, म्हणून आपल्याला गॅस आपल्याला स्लो टू मीडियम आचेवरच करून घ्यायचा आहे, नाहीतर मग खालती मिश्रण लागून करपण्याची शक्यता असते. हे बघा, तर हे बघा, साधारण आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि सतत ढवळत हे मी शिजवून घेत आहे मिश्रण. बघू शकाल इथे तुम्ही. आता छानपैकी ह्या मिश्रणाला दाटसरपणा आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. एवढी थिकनेसच आपल्याला हवी आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये मी घालतीये साधारण अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये जिरे घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता, कोथिंबीर घालू शकता. मी फक्त चिली फ्लेक्स घालतीये आणि मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, या कन्सिस्टन्सीचं बॅटर तुमचं हे झालं पाहिजे. मस्त दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅस आपण बंद करूयात आणि ह्याचे पापड करायला घेऊयात. तर आता इथे थोडं थोडं पळीमध्ये मी हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे हे घेतीये. एक एकच पळी आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने, आणि थोडंसं पसरवायचं आहे. जास्ती पसरवण्याची गरज नाही, कारण जास्ती जर तुम्ही पसर पसरल्या जाईल ना ते बॅटर, तर एक तर तो म्हणजे सुकल्यानंतर वाळल्यानंतर हा पापड एकदम थिन होतो किंवा पातळसर होतो. जर तुम्ही जास्ती पसरवायला जाल तर तो खूप जास्ती पातळ होतो, म्हणून शक्यतो थोडासा जाडसरच आपल्याला ठेवायचा आहे. आणि हे बघा, जस्ट थोडासा पसरवून घ्यायचा. मस्त दिसतायत ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने सर्व इथे हे पळी पापड बनवून मी तयार करते. तर अशा पद्धतीने इथे हे सर्व पापड मी करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत ऑलरेडी, मस्त दिसत आहेत. आणि एवढ्या मेजरमेंटमध्ये साधारण पंधरा ते वीस मध्यम आकाराचे आपले हे पापड बनवून छान तयार होतात. आता हे पापड साधारण एखाद रात्रभर तरी फॅन खाली सुकवून घ्यायचे आणि थोडेसे पापड सुकले की लगेचच आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पलटवणार नाही तर ते ह्या प्लास्टिकला चिकटून बसतील. तर इथे हे जे प्लास्टिक घेतलेलं आहे हे थोडंसं मी जाडसर प्लास्टिक घेतलेलं आहे, तर त्याच्यावरती हे पापड सर्व घालून घेतलेले आहेत आणि नंतर थोडे सुकल्यानंतर आपण पलटी करून घेऊयात. आणि एक दिवस पूर्णपणे नंतर उन्हामध्ये आपण हे पापड छानपैकी सुकवून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे सर्व पापड मी इथे सुकवून घेतलेले आहेत. एक दिवस मी फॅनच्या खाली हे सुकवून घेतलेले आहेत, नंतर थोडेसे सुकले की पलटी करून घेतलेले आहेत आणि नंतर एक दिवस पूर्ण कडकडी कडकडीत उन्हामध्ये हे पापड छानपैकी मी सुकवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर झालेले आहेत हे पापड, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत ऑलरेडी. हे बघा,
जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर आता हे पापड आपण तळून बघूयात.
तर आता हे पापड आपण तळून बघूयात. तर गॅसवरती एक कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तेल आपण छान गरम होऊन देऊयात. आता तेल छान गरम झालं की ह्याच्यामधला आपण एक हा पापड घेऊन बघूयात आणि ह्याच्यामध्ये तेलामध्ये छानपैकी तळून घेऊयात. मस्त फुलतो हा पापड, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. हे बघा काय सुंदर फुललेला आहे, अजून मस्त दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता अजून एक पापड आपण तळून बघूयात. तर हे बघा जबरदस्त फुलतो. हे बघा काय सुंदर हा पापड फुललेला आहे, क्या बात आहे. म्हणजे आपली साईज बघू शकाल इथे तुम्ही पापडची केवढी होती आणि हा पापड केवढा मोठा फुललेला आहे.
तर जरूर अशा पद्धतीने हे पापड तुम्ही करून बघा. पोह्यांचे पापड अतिशय सुंदर होतात चवीला आणि जबरदस्त लागतात. उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ तुम्ही अवश्य करून बघा आणि काहीही त्याच्यामध्ये कोणताही तामझाम नाही आणि काहीच नाहीये. अगदी सोपी, सरळ, साधी, सोपी मेथड आहे. काहीच तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त जेवढं सांगितलेलं आहे तेवढे मेजरमेंट फॉलो करा. आणि मेन म्हणजे जेव्हा आपण पीठ शिजवतो तेव्हा व्यवस्थित शिजवून घ्या, म्हणजे मंद आचेवर नंतर पीठ छानपैकी शिजवून घ्या. अतिशय सुंदर पापड होतील तुमचे, काहीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.